छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाचला अमरावती शहर नवनियुक्त पोलीस आयुक्त श्री अरविंद चावरिया यांनी मानाची सलामी देऊन आयुक्त कार्यालयामध्ये आपल्या पदावर रुजू झाले. त्यांच्या अमरावती शहर पोलीस पदाधिकारी उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील आणि कल्पना बारवकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. तसेच पोलीस कर्मचारी आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया व प्रिंट मीडियाचे पत्रकार यांनी सुद्धा नवनियुक्त आयुक्त श्री अरविंद चावरिया यांचं स्वागत केले आणि परिचय मुलाखत घेतली आहे.
प्राथमिकता तो पुलिस की एक तो पक्की रहती कि लॉ एंड ऑर्डर है, क्राइम है, ये तो रहेगी.
सर, यादी कुठे होते आणि कोणत्या पदभार सांभाळला आपण?
मी पुण्याला अपर पोलीस आयुक्त प्रशासन म्हणून होतो दोन वर्ष आणि या अमरावती रेंजमध्ये यापूर्वी बुलढाण्याला दोन वर्ष एस पी म्हणून मी काम केलेलं आहे.
सर, यापूर्वी तुमचा अमरावतीशी काही संपर्क आलेला होता? अमरावतीबद्दल काही ऐकलं?
अमरावतीचा संपर्क असा की बुलढाण्याला एस पी असताना इथे दर महिन्याला क्राईम मिटिंगला यायचो आम्ही इथे आय जी ऑफिसला, फक्त तेवढ्यापुरताच संपर्क असायचा.
परतवाड्याची जी एक अनाथ मुलगी होती, परतवाड्याची अनाथ मुलगी होती, शंकरराव पापडकर यांच्या आश्रमातली, त्या मुलीचं पण तुम्ही त्या विवाह समारंभात मामा म्हणून सहभाग घेतला होता.
हां हां हो, बुलढाण्याला मी एस पी असताना तो एक चांगला कार्यक्रम आणि चांगला उपक्रम होता.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.